नमस्कार मंडळी, कलर्स मराठीवर 2020 साली आलेली सुंदरा मनामध्ये भरली ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेमधून अक्षया नाईक आणि अभिनेता समीर परांजपे ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेने 2023 साली प्रेक्षकांचा निरोप घेतला, परंतु या मालिकेतील सर्वच कलाकार आज घराघरात लोकप्रिय झाले आहेत. याच मालिकेत लतिका हे पात्र साकारणारी अभिनेत्री अक्षया नाईक ही पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. याबाबत तिने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली. अक्षयाने मेकअप रूममधला एक फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिले, लवकरच पुन्हा येत आहे तुम्हाला भेटायला एका नव्या भूमिकेतून. यामुळे अक्षया ही छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा दिसणार आहे. आता तिची एखाद्या मालिकेत एंट्री होत आहे की स्वतःची एखादी नवीन मालिका येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. की अक्षया एखाद्या वेब सिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येते हे सुद्धा पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर कलर्स मराठीवरील यांची सुंदरा मनामध्ये भरली ही मालिका तुम्ही पाहत होतात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.